Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
निकृष्ट दर्जाच्या कामांवर शिवसेना उबाठाचा हल्लाबोल. भ्रष्ट व निकृष्ट कामावर अंकुश लावण्याची मागणी. बाजार वॉर्ड भद्रावती परिसरातील सुरू असलेल्या रस्त्यांच्या आणि विकासकामांच्या दर्जाबाबत नागरिकांकडून सातत्याने येणाऱ्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आज दिनांक सत्तावीस रोजी आक्रमक पवित्रा घेतला. अपूर्ण व निकृष्ट दर्जाच्या कामांबाबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाकडे तातडीने तपासणी व दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे. शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आज संबंधित कामांच्या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी ठेकेदार तसेच संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच सुनावले. जनतेच्या पैशावर चालणाऱ्या कामांमध्ये ढिलाई चालणार नाही, नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा ठाम इशारा सुयोग भोयर, माजी कामगार सेना जिल्हा प्रमुख, चंद्रपूर यांनी दिला. नागरिकांमध्येही कामांच्या दर्जाबाबत तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. शिवसेनेच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनावर दबाव वाढला असून अपूर्ण कामांची तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. याप्रसंगी नितीन सातपुते, मनोज भडगरे, अशोक निगम, सुनील पडोळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Updateइंडियाtv जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
त्या रोडवरती लक्ष नाही दिलं, गिट्टी उखडून गेली. या रोडवरती कमीत कमी तीन ते चार प्रभागाचे आता उभे असणारे उमेदवार किंवा भावी नगराध्यक्ष, माजी नगर नगरसेवक, माजी उपाध्यक्ष त्या रोडने रोज जातात. त्यांना ह्या समस्या दिसत नाही आहे का? सर्वांना आता वेळ लागला फक्त नगराध्यक्षपणाचं, नगरसेवकपणाचं, पण लोकांच्या प्रश्नाचा वेळ कोणालाच लागला नाही आहे. हा असा रोड इथं उखडून ठेवला आहे. गोकुळाष्टमीपासून आम्हाला माहीत आहे, गोकुळाष्टमीला इथं मोठा प्रोग्राम झाला होता, त्यावेळेस मंत्री संत्री येणार होते, म्हणून त्या रोडची डागडुजी करून तशीच ठेवली, पूर्ण गिट्टी उखडली आहे. या आठ दिवसामध्ये, या आठ दहा दिवसामध्ये सदर रोड जर बरोबर केला नाही तर हे टीका, हे पावडा आणि हे सब्बल घेऊन मी स्वतः इथं या दहाव्या दिवशी हा रोड पूर्ण खोदून टाकण्यात येईल. मग माझ्यावर कारवाई झाली तरी जमते, मला जेलात टाकलं तरी जमते. जय महाराष्ट्र.